मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. राष्ट्र महाराष्ट्रामध्ये आपण चर्चा करत आहोत लोकजागर या सदराखाली. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट घडून गेली आहे आणि ती अत्यंत खतरनाक आहे. मला फार म्हणजे ते मी ऐकली, ती बातमी ऐकली आणि भयंकर, म्हणजे महाराष्ट्राच्या बद्दल असं वाटतं की महाराष्ट्र ज्वालामुखीच्या तोंडावर उभा आहे. ती बातमी आपणही वाचली असेल, पण त्यातलं गांभीर्य कदाचित आपल्या लक्षात आलं नसेल, म्हणून मी सांगू इच्छितो की का अगदी छगन भुजबळांची शरद पवारांशी भेट झाली. भेटले ते आधी त्यांनी आरक्षणाच्या संदर्भामध्ये, मराठा आरक्षणाच्या संदर्भात त्या मीटिंगला हजर वगैरे नसल्याबद्दल बारामतीमधून कुणीतरी सांगितलं आणि त्यामुळे मीटिंगला हजर झाले नाही, मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या मीटिंगला वगैरे सर्व सर्वपक्षीय मीटिंगला अशा प्रकारचं स्टेटमेंट केलं. आणि त्यानंतर ते जे म्हणाले ते म्हणाले की मी शरद पवारांशी काय बोललो, दीड तास वाट पाहिली वगैरे, तो जाऊ द्या, तो भाग वेगळा आहे. पण ते छगन भुजबळ म्हणाले की मी शरद पवारांना हे बोललो की महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाच्या नावानं भयंकर परिस्थिती निर्माण झालेली आहे, म्हणजे सामाजिक बहिष्काराचं सगळं वातावरण आहे गावागावामध्ये, आणि हे मराठ्या मराठे धनगरांच्या एखादं दुकान असेल तर तिकडे जात नाही, ओबीसीचं दुकान असेल तर तिकडे जात नाही, ओबीसी जे लोक आहेत ते मराठ्यांच्या दुकानामध्ये जात नाहीत. वेगवेगळे असतात, कारण हे सामाजिक गावामध्ये सामाजिक वातावरण असं असते की सगळ्या समूहाचे लोक असतात, कुणाचं दुकान असते, कुणाचं काय असते, कुणाचं शेतावरती कामाला जावं लागते, कुणी कामाला जातो, हे असं सगळं आहे. वेगवेगळे व्यवहार एकमेकात गुंतलेले असतात, म्हणूनच आपण समाज म्हणतो. पण या मराठा आरक्षणाच्या निमित्तानं एवढं भयंकर वातावरण या जरांगेंच्या माध्यमातून करण्यात आलं आणि अजूनही मराठा समाज शुद्धीवर येत नाही, याचं वाईट वाटते, याचं वाईट वाटते. खरं म्हणजे मी मराठा समाजातल्या या आंदोलनाशी संबंधित असलेले अनेक काही मित्र आहेत, काही फेसबुकवर बोलतात, काही प्रत्यक्ष फोनवरती बोलतात, चांगले म्हणजे त्यांना निश्चितच ते काही विचारवंत वगैरे असल्यासारखे वाटतात, पण निदान विचारवंत जरी नसेल तरी अभ्यासक, थोडेसे सामाजिक चळवळीत काम करणारे, काही राजकारणाशी, काही समाजसेवेच्या याच्याशी असलेले सुद्धा इतके कट्टर आणि इतके विषारी झालेले आहेत, इतके कट्टर आणि इतके विषारी म्हणजे त्यांचं डोकं गहाण ठेवलेलं आहे, अंधभक्तापेक्षा भयंकर. मराठा समाजामधल्या काही लोकांचे, सगळ्यांना मी म्हणत नाही असे सगळे असतील असं नाही, पण ते शांत आहे. मला डेफिनेटली वाटते की अशा माणसांची, अशा लोकांची संख्या कमी असेल, पण मराठा आरक्षणाच्या निमित्तानं जरांगे जे गरळ ओकतात की मी मंडल आयोग रद्द करून टाकीन, आठ दिवसामध्ये ओबीसीचं आरक्षण रद्द करून टाकीन, सत्तावीस टक्के आरक्षण मिळू देणार नाही, हे वगैरे किती भयंकर आहे, विचार करा ना तुम्ही. एकतर त्यांना कळत नाही की मंडल आयोगाच्या भरवशावरच बाबा मिळालं तर तुम्हाला जे मिळते किंवा ओबीसीला जे मिळते, किंवा तुम्ही मराठ्यांच्या नावावरती घुसखोरी करायला जे लागलेले आहात, रातोरात एवढे सर्टिफिकेट कुठून मिळतात? एवढे दिवस काय ह्या हे जे लोक कुणबी आहेत, तर एवढे दिवस चूप कसे होते याचा काही विचार करणार आहात की नाही तुम्ही? मराठा समाजानं विरोध केला ओबीसीच्या आरक्षणाला वगैरे, जाऊ द्या, हा जुना इतिहास झाला, त्याबद्दल जास्त बोलू नये आपण, तो काय फारसा मध्ये खूप चुका होत असतात माणसाच्या. पण आज जरांगे जर म्हणतात की मी सत्तावीस टक्के आरक्षणही मिळू देणार नाही, हे कोणतं विष आहे समाजामध्ये पसरवलं जाते आणि मराठ्यामध्ये कोणी बोलत नाही. प्रवीण गायकवाडांची अतिशय एक व्हिडिओ मी ऐकला, त्यांनी फार चांगली भूमिका मांडली. संभाजी ब्रिगेडचे जे अध्यक्ष आहेत प्रवीण गायकवाड, ते अभ्यासक आहेत, या चळवळीतले आहेत, त्यांनी चांगली, पण त्यांचा व्हिडिओ ऐकायला कोणाला फुरसतच नाहीये. म्हणजे मराठा समाज आता एवढा बेभान झालेला आहे, सगळेच आहेत. पुन्हा मी सांगतो की सगळाच मराठा समाज असा बेभान झालाय असं मी म्हणणार नाही. पुन्हा सांगतो, काही लोक असतात विकृत, काही लोक असतात अंधभक्त, काही लोक असतात आतंकवादी विचाराचे, समाजामध्ये तेढ आणि मग ओबीसीचं बिलकुल आम्ही मिळू देणार नाही. मी अनेक मित्रांशी बोललो, त्यांना तेव्हा म्हणतो की बाबा तुम्ही असं करा ना, ठीक आहे तुमचं होईल, बघूया, आम्ही तर बाहेरून म्हणतोच आहोत की ओबीसी मराठा आरक्षण द्या मराठा समाजाला, पण ते ओबीसी मधून कसं, अरे ओबीसीला जर त्यांच्या हक्कात संख्या एवढं मिळालेलं नाही तर हे महाशय काय म्हणतात, नाही नाही मग आम्हाला येऊ द्या आणि मग आम्ही करू. पण हे नाही म्हणत की त्यांना त्यांच्या संख्येच्या प्रमाणामध्ये आरक्षण द्या असं म्हणा. मी त्यांना म्हटलं की बाबा असं करा ना, तुम्ही बोला ना, सध्या तर जो ट्रेनमध्ये बसलेला आहे त्याला त्याचं वेटिंग असलेलं आरक्षण मिळालेलं नाही, ट्रेन सुटण्याची वेळ आली आहे, तुम्हाला नाहीतरी दुसऱ्या मागच्या ट्रेनमध्ये यावं लागणार आहे, तर तुम्ही म्हणा ना की बाबा ज्याचं आहे आरक्षण त्याला देऊन द्या म्हणून. ते म्हणायला तयार नाही, ट्रेनही जाऊ द्यायची नाही असं म्हणतात. म्हणजे यांना ओबीसीच्या काही देणं घेणंच नाही आहे, फक्त आम्हाला द्या, आम्हाला मिळालं पाहिजे. महाराष्ट्र जसं काही यांच्या सातबारा आहे, यांच्या बापाच्या नावानं सातबारा आहे आणि ओबीसीच्या नावानं काही नाही, म्हणजे ओबीसी बाहेरचे आहेत. म्हणजे हा महाराष्ट्र कुणाच्याही बापाचा नाही, महाराष्ट्र सर्वांचा आहे, तेल्यांचा आहे, कुणब्यांचा आहे, माळ्यांचा आहे, मराठ्यांचा आहे, ब्राह्मणांचा आहे, मारवाड्यांचा, सगळे जे जे या महाराष्ट्रामध्ये राहिलेले आहेत, अनेक पिढ्या ज्यांच्या गेलेल्या आहेत त्यांचा महाराष्ट्र आहे. कुणाच्या बापाचा हा देशही नाही, कुणाच्या बापाचा हा महाराष्ट्रही नाही. पण ज्या पद्धतीनं जरांगे आणि त्यांचे सहकारी भाषा वापरतात आणि त्याचा कुणी निषेध करताना दिसत नाही, फडणवीस निषेध करत नाही, शिंदे निषेध करत नाही, अजित पवार निषेध करत नाही, मराठा समाजामध्ये कोणी निषेध करत नाही की ही काय विकृती आहे. आणि या विकृतीला खतपाणी घालण्यामध्ये जे तीन चार लोक आहेत, पुन्हा याच्यामध्ये एक अतिशय वाईट त्यांना बोलावं लागेल की सगळ्यात आता ओवीसी ओवेसी पुढे आले, हे सगळं बीजेपीचं पिल्लू आहे. आता तर मला ठामपणे वाटते की म्हणजे पूर्वी या क्षणापर्यंत कालही काही चर्चेमध्ये चर्चेनंतर काही एका समाजाची मीटिंग होती, त्यामध्ये काही लोकांनी मला विचारलं की तुम्हाला काय वाटते जरांगेच्या मागे कोण असलं पाहिजे, कुणाचं तरी, कारण हे बघा शरद पवार सारख्या नेत्याला सुद्धा सलग एवढ्या मिटिंगा घेणं शक्य नाही. डेफिनेटली मी सांगतो, शरद पवार घेऊ शकत नाही, उद्धव ठाकरे घेऊ शकत नाही, कारण ते कार्यकर्ते जे आहेत शेवटी खरे कार्यकर्ते असतील ते थकतात शेवटी.
एवढ्या सलग मिटिंगा, एवढ्या मोठ्या मोठ्या मिटिंगा नाही घेऊ शकत. ते करोड वगैरे नसतात, ते जाऊ द्या, पण दहा दहा लाख नाही, एक दोन लाख तीन लाख जरी असले तरी मोठ्या मोठे आकडे आहेत ते, काही म्हणजे सामान्य आकडे नाही, त्याच्यामुळे त्याबद्दल आपण काही बोलू नये. पण महत्वाची गोष्ट अशी की एवढ्या म्हणजे याचा अर्थ कुठल्या तरी अतिशय महाराष्ट्राचं वाटोळं करू इच्छिणाऱ्या किंवा ओबीसी आणि मराठ्यांमध्ये वितुष्ट आणून किंवा अशा प्रकारे अशा अशा कुठल्या तरी एखाद्या विकृतीच्या बळावर जरांगे वाढलेले आहेत हे स्पष्ट दिसते. याचं कुणी लॉजिकल उत्तर देत नाही. बरं, जरांगे काहीही बोलतात, काहीही बोलतात, त्यांना काही बाकीच्या गोष्टी माहीत नाही हे स्पष्ट दिसते. तरीही मला वाईट याचं वाटते की काही चांगले अभ्यासक मित्र सुद्धा आमचे किंवा चळवळीतले आहेत असं आम्हाला वाटते, गैरसमज होता तो, ते सुद्धा त्याचीच बाजू घेत नाही ना, आम्हाला मराठ्यांना मिळालंच पाहिजे. अरे तुम्ही घ्या ना, पण तुम्ही अनधिकृतपणे म्हणजे का तुम्ही कुठून जिथून म्हणाल तिथून तुम्हाला आरक्षण दिलं पाहिजे का? कुणी लॉजिक बोलत नाही, लॉजिकल बोलत नाहीये. ओबीसी शांत आहेत असं त्यांना वाटते, पण ओबीसीच्या बद्दल मी अभिनंदन करीन कारण ते फालतूपणा करत नाही. ओबीसी अतिरेकी भाषा वापरत नाहीत. छगन भुजबळांनी काही शब्द काही वापरले असतील एखाद्या वेळेस समजा रागानं, यांनी काही बोलल्यानंतर त्यांनी चूप बसावं असं काही नाही, असं काही नाही. हा काही मी पुन्हा सांगतो की हा महाराष्ट्र काही कोणाच्या मुठभर लोकांच्या बापाचा नाही आहे, हा महाराष्ट्र सगळ्यांचा आहे. मग ते कोणत्याही बाजूचे अतिरेकी असो, कोणत्याही बाजू बाजूचे अतिरेकी मांडणी करणारे लोक असो, कोणत्याही बाजूचे विकृत असो, त्या लोकांच्यामुळे या महाराष्ट्राचं वाटोळ व्हायला आलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये असे बिलकुल ते एकमेकावर बहिष्कार टाकण्याचा हा सामाजिक आहे. मी तर गृहमंत्र्यांना म्हणतो की यांच्यावर कायदे यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. बहिष्कार वगैरे टाकणं हा जो प्रकार आहे ना, सामाजिक आर्थिक बहिष्कार टाकणं, सामाजिक आर्थिक सामाजिक वगैरे, हा गुन्हा आहे, गुन्हा आहे. आणि यामध्ये तेल घालण्यामध्ये आता owesi आलेले आहेत. याच्या आधी प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा हे यांचा फुगा फुगवण्याचं पाप केलेलं आहे. फडणवीस आपले फडणवीसांच्या इशाऱ्यावर करतात की नाही करतात तसं काही लोक म्हणतात, मी त्याबद्दल जाणार नाही कारण माझ्याकडे तो पुरावा नाही आणि त्या त्या बोलण्याला अर्थ नाही आहे. फडणवीसांनी काय म्हणायचं आणि म्हणून बाकीच्यांनी उड्या मारायच्या, तर मग यांच्याबद्दल संशय निर्माण होतो. फडणवीसांचं कामच आग लावण्याचं आहे, तर ते वेगळ्या पद्धतीने करत असतील, त्याच्यात कोण आहे हे मला माहिती नाही. पण आपले प्रकाश आंबेडकर हे जरांगे मोठे नेते, जरांगेंना मिळालं पाहिजे, त्यांच्या तिथे जाऊन आले, मग त्यांनी उभं राहावं, मग आम्ही त्यांना लोकसभेला देतो. ते तर साऱ्या जगालाच लोकसभा लोकसभेच्या तिकीट द्यायला निघाले आहेत. जसं मागे आठवले म्हणाले होते ना, रिपब्लिकनचे तिथे निवडून आले अमेरिकेमध्ये अध्यक्ष, हे म्हणाले की बाबा आता ते आमच्या रिपब्लिकन पक्षाचे आहेत प्रेसिडेंट निवडून आले, आम्ही त्यांना भेटायला जाणार, माझ्या पक्षाचा माणूस आहे. मला असं वाटतंय की प्रकाश आंबेडकरांच्या बद्दल थोडं तरी वाटायचं, आठवले नाही ते वाटायचं, पण आता तर भयंकर मला ते आश्चर्य वाटते की ते अशाच प्रकारे, म्हणजे त्यांच्यापेक्षा जास्त ते तर कॉमेडी पद्धतीनं तरी त्यांना एक तुम्ही कॉमेडियन म्हणतात किंवा जोकर म्हणतात आठवलेंना, प्रकाश आंबेडकर तर भयंकर बोलतात, भयंकर आग लावण्याचं काम सतत करत असतात ते त्यांच्याकडे. मी एवढं कधी बोलत नव्हतो, पण आता मला असं वाटतं मराठ्यांचे म्हणजे याच्यावर बहिष्कार, कुणी गावामध्ये एकमेकांना जाऊ देत नाही, कुणाच्या दुकानातून खरेदी करायचं नाही, कुणाशी संबंध ठेवायचं नाही, कुणाशी बोलायचं नाही, अशा प्रकारचं वातावरण जर मराठवाड्यामध्ये असेल किंवा आजूबाजूच्या प्रदेशामध्ये, जिल्ह्यांमध्ये असेल, गावामध्ये असेल, हे भयंकर आहे, किती भयंकर आहे. आणि याला जबाबदार owesi नंतर आले प्रकाश आंबेडकर. हे जरांगेंच्या याच्यामध्ये प्रकाश आंबेडकर जास्त दोषी आहेत या सगळ्या प्रकरणामध्ये. त्यानंतर मराठे हे जे बाकीचे काही मराठी मित्र जे आहेत आमचे, दुर्दैवानं त्यांनी आपलं आपला विवेकच खुंटीला हे ठेवलं की ते कुणाच्या इशाऱ्यावर काम करतात मला कळत नाही. बरं, चांगले चांगले शिकलेले प्रोफेसर्स, डॉक्टर्स, पत्रकार, त्यांच्याशी बोलतो मला भयंकर आश्चर्य वाटते की ते एक शब्दानं म्हणायला तयार नाही की नाही हो ओबीसीचा आधी देऊन टाका आणि मग आम्ही समजा आम्हाला त्याच्यातून मिळालं तर चांगलंच आहे, पण ठीक आहे तुमचं पहिले मिळालं असं बोलत नाही. ते म्हणतात की आधी आम्हाला मिळालं पाहिजे, नाही तर बंद कॅन्सल झालं पाहिजे. म्हणजे काय भयंकर आहे. म्हणजे वैचारिक आतंकवादी तयार केले आहे महाराष्ट्रामध्ये या मराठा आरक्षणाच्या निमित्तानं, असं वाटायला लागलेलं आहे. भयंकर आहे हे, खरंच भयंकर आहे. आणि म्हणून मला असं वाटते की या सगळ्या गोष्टीमध्ये मराठ्या जसं आता मंडल आयोग रद्द करण्यापासून खरं म्हणजे या लोकांनी जे सुरुवात केलेलं आहे जरांगेचा मोटो किंवा ज्या लोकांना आरक्षण संपवणं हा याच्या मागे कोणाचा तरी डाव आहे, याच्यात वाद नाही. आणि त्यामध्ये भारतीय जनता पार्टीच असण्याची शक्यता आहे, शक्यता आहे म्हणतो मी. मराठ्यामधले काही लोक असू शकतात याबद्दल बद्दलही वाद नाही, पण मराठ्यांचा हेतू मुळामध्ये ते जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये जे ओबीसींना आरक्षण होतं तर त्यामध्ये घुसायचं, कारण तेही रद्द करण्यात आलं. मध्ये मग बऱ्याच गोष्टी झाल्या, कोणी विरोधात कारवाया वगैरे करतात ते जाऊ द्या, तो भाग त्यांचा आहे. पण हे मोठं षडयंत्र आहे आणि ओबीसी शांत आहे. ओबीसींनी बहिष्काराची भाषा करू नये, करतायत म्हणजे त्याला काउंटर करावं लागेल, त्यांना सांगावं लागेल लोकांना की असं नाही, आपण करू न आपण असं करू नका, आपण असे आतंकवादी विचाराचे होता कामा नये. आपण तुकाराम महाराजांचं नाव घेतो, आपण शिवाजी महाराजांचंही नाव घेतो. शिवाजी महाराज काही आतंकवादी नव्हते, शिवाजी महाराजांनी कधी अशा आतंकवादाचं समर्थन केलेलं नाही, विकृतीचं समर्थन केलं नाही. शिवाजी महाराज सर्वसमावेशक होते, पण हे लोक सर्वसमावेशक नाही, आतंकवादी विचाराचं समर्थन करतात. याच्यावर बहिष्कार, त्याच्यावर बहिष्कार, याचं काढू त्याचं काढू, याला जीव देणार नाही, त्याला आग लावू, हा काय प्रकार आहे? हा काय प्रकार आहे? गावात येऊ देणार नाही, हा काय प्रकार आहे? शरद जोशींनीही गावामध्ये बंदी करण्याचा तो एक वेगळा आहे, पण या पद्धतीचं नव्हतं ते शरद जोशीचं आंदोलन, या पद्धतीचं नव्हतं. एक वैचारिक त्याला मांडणी होती, वैचारिक आधार होता, ते बोलायचे, त्यांच्या व्यथा होत्या, ते सांगायचे. हे मराठा आरक्षणाच्या निमित्तानं भयंकर सुरू झालेलं आहे आणि म्हणून हे थांबलं पाहिजे, हे थांबलं पाहिजे. मी या व्हिडिओच्या निमित्तानं ओबीसी मधल्या लोकांना सांगतो की तुम्ही संघटित व्हा, संघटित व्हा आणि या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसमधले मराठा नेते काय करतायत माहित नाही, शरद पवारांसारखी उघड उघड का बोलत नाही, उघड उघड का बोलत नाही? एकदा जरा प्रवीण गायकवाडांचा व्हिडिओ ऐका, काय म्हणणं आहे त्याचं समजून घ्या. मराठ्यांमधले ते एक निश्चितपणे आरक्षणाच्या बाबतीमध्ये अभ्यास आणि संतुलित विचार मांडणारे प्रवीण गायकवाड आहेत आणि त्यांचा हे खेडेकरांनी सुद्धा या बाबतीमध्ये खूप मोठी घाण करून ठेवलेली आहे, खूप मोठा घोळ करून ठेवलेला आहे. म्हणून मला वाटते या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करावा आणि महाराष्ट्राचं वातावरण बिघडू न देता ओबीसींनी मतपेटीच्या माध्यमातून असल्या विकृत विचाराच्या लोकांच्या पाठीशी जे कोणी असते त्यांना मतपेटीमधूनच धडा शिकवला पाहिजे. जसं अयोध्येमध्ये लोकांनी शिकवला, बद्रीनाथमध्ये, बद्री केदारमध्ये शिकवला बीजेपी वाल्यांना, तोच प्रकार यांनी मराठा आरक्षणाच्या निमित्तानं विकृती पसरवणं सुरू केलेलं आहे, धिंगाणा सुरू केलेला आहे. हे थांबलं पाहिजे अशी विनंती करतो. हा तुकारामाचा महाराष्ट्र आहे, तुकडोजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, गाडगे महाराजांचा आहे, बाबासाहेब आंबेडकरांचा आहे आहे आणि त्याच्यामुळे शिवाजी महाराजांचा आहे, शाहू महाराजांचा आहे, या महापुरुष फुल्यांचा आहे. या महापुरुषांची नावं घ्यायची आणि ओबीसींच्या वरतीच हुकुमशाही गाजवायची हे याच्यानंतर चालणार नाही. हे ठणकावून तुम्ही मतपेटीमधून सांगितलं पाहिजे. हे ओबीसींना सांगतो मी, समजदार मराठे मराठे बांधवांना सांगतो. हे जे नेते आहेत owesi आणि पुन्हा त्यातल्या त्यात हे prakashambedkar वगैरे यांनी आगी लावायला पुन्हा सुरुवात केलेली आहे. मागच्या निवडणुकीमध्ये त्यांची जी पिछेहाट झाली त्याच्यामध्ये आता पुन्हा हे तेल म्हणजे ते भरून काढण्यासाठी पुन्हा तेल ओतण्याचं काम सुरू केलं आहे. त्यांना हात जोडून विनंती करतो की महाराष्ट्राला पेटवू नका, महाराष्ट्राचं असं वाटोळं करू नका, कृपा करून जरा सामंजस्यानं घ्या. आणि हे जर वाटत असेल तर मराठा समाजानं जनगणनेची मागणी करावी. आम्ही म्हणतो की जनगणना होऊन जाऊ द्या, साडेचार कोटी, पाच कोटी, सहा कोटी करून मराठा आले आहेत, जनगणना होऊन जाऊ द्या, जे काय दूध का दूध पाणी का पाणी संख्येच्या प्रमाणामध्ये आरक्षण देऊन टाका, याशिवाय मार्ग नाही अशी विनंती करतो. आणि कुणीही आतताईपणा करू नये. जरांगेंच्या बोलण्याला वागण्याला काही धरबंध नाही, काही लॉजिक नाही. आणि त्यामुळे अशा माणसाच्या नादी लागून, जसं अण्णा हजारे सारख्या माणसाच्या नादी लागून देशाचं वाटोळं झालं, आता या माणसाच्या नादी लागून महाराष्ट्राचं वाटोळं करू नका अशी विनंती करतो. हाती तुमच्या काही लागणार नाही, माणुसकीनं वागा एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.